2 ऑगस्ट 2027 म्हणजे बरोबर 3 वर्षांनी नाशिकला कुंभमेळा होणार आहे आणि त्याच तयारीत आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लागलेत. पण याबद्दल आता वाद सुरू झालाय की नाशिकच्या साधू महंतांचं म्हणणं आहे की हा कुंभमेळा नाशिकचा आहे, तर त्र्यंबकेश्वरच्या साधू महंतांचं म्हणणं आहे की हा कुंभमेळा हा त्र्यंबकेश्वरचा आहे. त्यामुळे कुंभमेळा हा नाशिकचा आहे की त्र्यंबकेश्वरचा, आता इथनं हा सवाल निर्माण झाला. याचा पेशव्यांनी कधी काळी न्यायनिवाडा केला होता, पण तरी देखील हा वाद पुन्हा एकदा उकरला जातोय. पण हा वाद नेमका काय आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. 1760 म्हणजे जवळपास 225 वर्षांपूर्वी शाही स्नानाच्या मानावरून कुंभमेळ्यामध्ये शैव आणि वैष्णव या दोन पंथांच्या साधू महंतांमध्ये संघर्ष झाला होता आणि झालेल्या या संघर्षातनं मोठ्या प्रमाणात संहार झाला होता आणि या संघर्षात 1600हून अधिक साधूंना आपलं प्राण गमवावे लागले होते. साधूंचा हा वाद पेशव्यांच्या दरबारात पोहोचला. पेशव्यांनी 1772 मध्ये या वादाचा निवाडा केला. त्र्यंबकेश्वरला शैवपंथीय तर नाशिकमध्ये वैष्णवपंथीयांनी स्नान करावं असा तोडगा पेशव्यांनी काढला. तेव्हापासून नाशिक आणि त्र्यंबकेश्वर इथं कुंभमेळा भरण्यास सुरुवात झाली. नाशिकला वैष्णव पंथीयांचे 3 आखाडे आहेत, तर त्र्यंबकेश्वरला शैवपंथीयांचे 10 आखाडे असल्याची माहिती मिळते. पेशव्यांनी न्यायनिवाडा केला असला तरी दोन्ही गटांमधला वाद हा आजही शमलेला नाहीये. आगामी कुंभमेळ्याच्या तारखा त्र्यंबकेश्वरमधनं जाहीर झाल्यानंतर नाशिकच्या वैष्णव पंथीयांनी यावरती आक्षेप घेतला होता. थोडक्यात कुठल्याही कारणांवरनं दोन्ही गटांमध्ये खटके हे उडतच असतात. तरी देखील दोन्ही ठिकाणी कुंभमेळे हे भरत आलेले आहेत. कुंभमेळ्याच्या मुख्य स्थानापासून 18 मैल अंतरावरती जेवढे तीर्थ आहेत त्या सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याने पुण्य मिळतं अशी श्रद्धा असल्यामुळं नाशिक जिल्ह्यात ठिकठिकाणी कुंभ पर्व काळामध्ये पर्वणीच्या दिवशी शाही स्नान केलं जातं. पण त्र्यंबकेश्वरचं विशेष महत्त्व असं आहे ते म्हणजे इथलं त्र्यंबकेश्वरचं महादेव मंदिर हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. 1690 मध्ये मुघल शासक औरंगजेबाच्या सैन्यांनी नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मंदिरातील शिवलिंग तोडलं होतं. मंदिराचंही मोठं नुकसान केलं आणि त्यावरती मशिदीचा घुमट देखील बनवला होता. औरंगजेबाने नाशिकचं नावही बदललं होतं. पण 1751 मध्ये मराठ्यांनी पुन्हा नाशिक काबीज केलं आणि त्यानंतर हे मंदिर पुन्हा एकदा बांधण्यात आलं. मुघलांच्या हल्ल्यानंतर पेशव्यांनी या मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम केलं. श्रीमंत नानासाहेब पेशवे, जे तिसरे पेशवे म्हणून प्रसिद्ध आहेत, त्यांनी 1755 ते 1786 या दरम्यान या मंदिराची पुनर्रचना केली अशी माहिती मिळते. त्र्यंबकेश्वर हे शिवभक्तांचं प्रमुख तीर्थक्षेत्र मानलं जातं. त्र्यंबक हे गौतम ऋषींची तपोभूमी म्हणूनही ओळखली जाते. इथंच गंगा नदी ही गोदावरीच्या रूपाने पृथ्वीवर आल्याची कथाही सांगितली जाते. इथं ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिगुणांचा अवतार असल्याचं म्हटलं जातं. हेच महत्त्व सांगून इथल्या कुंभमेळ्यामध्ये पिंडदान आणि तर्पण केल्यामुळं पूर्वजांना मोक्ष मिळतो अशी मान्यता असल्यामुळे इथं गर्दी देखील तितकीच जास्त होते.
आता येता पुढचा simhastha kumbh mela हा 2027 मध्ये नाशिकच्या याच गोदावरी नदीच्या काठावर असलेल्या त्र्यंबकेश्वर आणि नाशिकमध्ये भरणार आहे. भारतात अलाहाबाद म्हणजेच आत्ताचं प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक या चारच ठिकाणी कुंभमेळा भरत असतो. सिंह राशी जेव्हा गुरुचं आगमन होतं त्यावेळेस नाशिकमध्ये हा कुंभमेळा भरत असतो. ग्रहांची ही स्थिती दर 12 वर्षांनी येते. या कुंभाची रंजक अशी पौराणिक कथा देखील सांगितली जाते. देव आणि दानव यांच्यामध्ये समुद्र मंथन सुरू असताना दानव आक्रमक झाले होते. त्यावेळेस भगवान विष्णूने मोहिनीचं रूप धारण करून राहूच्या हातातनं अमृत कलश हिसकावून घेतला आणि इंद्राचा मुलगा जयंत याच्याकडे तो सोपवला. तो कलश घेऊन जयंत स्वर्गाच्या दिशेने जात असताना त्याने हरिद्वार, उज्जैन, प्रयागराज, नाशिक अशा 4 ठिकाणी तो कलश ठेवला असताना अमृताचे काही थेंब खाली पडले अशी आख्यायिका सांगितली जाते. त्यावेळी जी ग्रहस्थिती होती तशी ग्रहस्थिती दर 12 वर्षांनी येते आणि त्यावेळेस त्या त्या ठिकाणी कुंभमेळा भरला जातो आणि त्यानुसार नाशिकमधला कुंभमेळा हा तर 17व्या शतकापासून होत आलाय असं मानलं जातंय. आता नाशिक आणि त्र्यंबकेश्वर इथं होणाऱ्या कुंभमेळ्याचं शिवधनुष्य पेलण्यासाठी राज्य सरकारने तशा तयारीला देखील सुरुवात केली आहे. समित्या गठीत केल्या गेल्यात. या तयारीसाठी राज्य सरकार आणि प्रशासनाला 34 महिन्यांचा वेळ लागणार आहे. ती तयारी ऑक्टोबर 2026 पूर्वी पूर्ण झालीच पाहिजे अशी आशा आहे. साधू महंतांच्या सरबराईत कोणतीही उणीव राहू नये याची सर्वतोपरी खबरदारी सरकारला घ्यावी लागणार आहे. त्यात नाशिक त्र्यंबकेश्वरच्या अत्यंत कमी जागेत पावसाच्या हंगामात हा कुंभमेळा होणार आहे. अतिशय दाटीवाटीची वस्ती आणि अरुंद रस्त्यांमुळे गर्दीचं मॅनेजमेंट करणं खूप मोठा टास्क आहे. कारण 2003-4 मधल्या सिंहस्थना या कुंभमेळ्यामध्ये शाही मिरवणुकीवेळेस चेंगराचेंगरीची दुर्घटनेत 33 भाविकांचा बळी गेला होता आणि त्याचसाठी सरकार अगदी काटेकोरपणे या वेळेसच्या तयारीला लागलेला आहे. या तयारीत नियोजनात ज्यांची साथ आवश्यक असते त्या साधू महंतांमधील वादामुळे अनेकदा प्रशासनामध्ये, सरकारमध्ये याची कोंडी होत असते. त्यामुळे आत्ताही वादाला आवर घालून राज्य सरकारला नाशिकच्या कुंभमेळ्याच्या तयारीला लागायचंय. या कुंभमेळ्याच्या माहितीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.